नमस्कार मंडळी, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी बिस्किटसारखी मऊ कुरकुरीत shankarpali Kashi banvaayachi ते पाहणार आहोत. मी हेच प्रमाण घेऊन नेहमी शंकरपाळ्या बनवत असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे 200 ग्रॅमचा कप आहे, त्यांनी आपण 3 कप मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे असा कप नसेल तर एका वाटीनी 3 वाटी मैदा तुम्ही घेऊ शकता. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला आता साखर टाकायची आहे. 2 कप इथे मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1.5 कप साखर टाकलेली आहे. गोडाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटीने तुम्ही 1.5 वाटी साखर इथे घ्यायची आहे. जर गोड जास्त आवडत असेल तर 2 वाटी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आता साखर पूर्ण वितळलेली आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी तूप टाकायचं आहे. तुम्हाला इथे तूप आवडत नसेल तर तेल टाकू शकता. काही जणांना तुपाचा सुगंध आवडत नाही, तर यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी वेलची पावडर. वेलची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता येथे आपल्याला हे तूप गरम गरम यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप एकदम कडक उकळलेलं आहे. तेलसुद्धा तुम्ही घेतलं तर गरमच टाका. गरम पिठामध्ये हाताला चटके बसतात तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर तूप आपल्याला सर्व या पिठाला असं चोळून लावायचं आहे. म्हणजे ह्या पिठाचा गोळा असा बनला पाहिजे, तेव्हा आपण समजायचं तुपाचं किंवा तेलाचं प्रमाण योग्य आहे. आता हे पाणी थंडच करायचं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही. थंड झालं की आपण यामध्ये हे पाणी टाकून हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, थोडा जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, या पद्धतीने असं पीठ मळून ठेवायचं आहे. 10 मिनटं आपण हे साईडला झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांनंतर आपल्याला याची एक छान पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही शंकरपाळ्या कशा बनवता ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर याच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. तुम्ही तेल वापरता की तूप वापरता हे नक्की सांगा. जर इथे दूध वापरलं तर दुधाचा कुबट वास येतो आणि shankarpali जास्त दिवस टिकत नाही. पारी इथे जास्त पातळही करायची नाही आणि जाडही करायची नाही. एकदम साध्या पद्धतीने माझी आई कशी बनवत होती त्या पद्धतीने मी हे शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि अतिशय उत्कृष्ट या शंकरपाळ्या बनतात.
तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही shankarpali एक एक करून तळून घ्यायची आहेत. जरी शंकरपाळ्या ओल्या असताना एकमेकाला चिटकतात, पण तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी सहज अलगद होतात. अशा ब्राऊन कलर आल्यानंतर आपण हे तेलातून काढायचे आहे. तेल एकदम कडक गरम हवं, कारण हे बाहेर काढल्यानंतर बऱ्याच वेळ यांची कुक व्हायची प्रोसेस चालू राहते, त्यामुळे आणखीन डार्क ब्राऊन कलर येतो. म्हणून अशा थोड्या चॉकलेटी झाल्यानंतर आपण हे तेलातून काढायचे आहे. हाताला चटके बसू नये म्हणून तुम्ही उलातण्यावरती ठेवून अशा तेलात टाकून सुद्धा या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी नवीन नवरीसुद्धा सहज हा गोडाचा पदार्थ पहिल्या दिवाळीला करू शकेल एवढी सोपी पद्धत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. ही shankarpali कोरड्या डब्यामध्ये झाकून ठेवायची आहे. अगदी महिनाभर आरामात ही टिकते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.